नमस्कार. निरूपा देविकाच्या पार्लरमध्ये गेलेली असते तेव्हा देविकाच्या पार्लरमध्ये निरूपाचं नाव झाकलेलं बघून निरूपा खूपच चिडते. निरूपा खूप हादरते आणि मोठ्याने बोलते, हे काय आहे सर्व? तुम्ही जरा तरी विचार करायचा ना. तुम्ही असं कसं काय वागू शकता? देविका, तू माझं नाव का झाकलंयस? मला याचं उत्तर दे. तेव्हा लगेच देविका बोलते, प्लीज प्लीज माझा विचार करा. मी मुद्दामून झाकलेलं नाही. खरं सांगायचं तर आई, मला झाकावं लागलंय. त्यावेळेला लगेच देविका असं बोलताच निरूपा बोलते, देविका तुझं नक्की काय चाललंय मला सांगशील का? देविका, मला तुझ्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा नाही, पण तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं मला आता वाटायला लागलंय. देविका, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. देविका, खरं सांगायचं तर तू असं वागूच शकत नाहीस आणि मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. त्यावेळेला मात्र देविका हादरलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस. माझं नाव लपवायची हिंमतच कशी झाली तुला? तेव्हा मात्र देविका हादरते. देविका म्हणते, आई प्लीज समजून घ्या. त्यावेळेला निरूपा बोलते, काय समजून घ्यायचं आहे? मला काही समजून घ्यायचं नाही. तेव्हा देविकाला खूपच भीती वाटत असते. देविकाला काय करावं तेच कळत नसतं. निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा म्हणते, देविका तू हे वागलेस ना ते चुकीचं वागलेस. म्हणजे तू मला तुझ्या आयुष्यातून कायमची काढून निघालीस तर? म्हणजे तू फक्त नाटकं केलीस या पार्लरला निरूपा पार्लर नाव द्यायचं. खरं तर तुला मनापासून माझं नाव द्यायचंच नव्हतं. हे ऐकताच देविका बोलते, आई असं काही नाही. आई मी असं का करेन? तुम्ही का समजून घेत नाही आहात? तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि त्याच तावातावात निरूपा घरी येते. तेव्हा आजी निरूपाला बोलते, निरूपा काय झालं? अगं एवढी का चिडली आहेस तू? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मग काय करू, मलाच कळत नाही आहे मी एवढी का चिडले ते. पण खरं सांगायचं तर मी खूपच चिडले आहे, मला खूपच राग आला आहे, एवढा राग आला आहे की मी सांगू शकत नाही. पण आता मात्र मला शांत नाही बसायचं, एकेकाची वाट लावायची आहे मला. आणि ती घडलेला सगळा प्रकार आजीच्या कानावर घालते. त्यावेळेला आजी बोलते, बघितलंस बघितलंस का? अगं ती एक नंबरची नालायकच मुलगी आहे, पण तुझा माझ्यावरती विश्वास नाही, तुझा मात्र हिच्यावरती विश्वास. बघितलंस, पडलीस ना तोंड घशी. अगं म्हणून तर तुला सांगत होते जरा स्वतःला सावर, पण नाही, तुला आपल्यासारखं देविका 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 करायचं असतं. अगं सत्या आणि मीरा हिरा आहेत हिरा, पण त्या हिराला पारखायची नजर नाही आहे तुझ्याकडे. खरं सांगायचं तर एक नंबरची कुसकी आहेस तू, कुसकी निरूपा. निरूपा तुला जिकडे भेटतं ना तिकडे तू पाठ फिरवतेस. तेव्हा निरूपा बोलते, बस झालं, तेव्हा लगेच आजी बोलते, बघितलंस का त्या देविकाच्या पाठीपाठी करून काय मिळालं? शेवटी तिने तुला पायाखालचं पाय पुसणंच केलं. हे ऐकून मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेवढ्यात तिथे देविका आलेली असते. देविका निरूपाला बोलते, आई माझं ऐकून तरी घ्या. पण निरूपा मात्र काहीच ऐकत नाही. ती उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देविकाच्या देते. तेव्हा देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, बस झालं आई, बस झालं. आई मी तरी काय करणार होते? माझ्याकडे दुसरा पर्यायच होता का? मुद्दामून नाही तुमचं नाव झाकलंय, माझ्याकडे पर्यायच नव्हता म्हणून मला ते झाकावं लागलंय. तेवढ्यात तिथे सत्या आणि मीरा आलेले असतात. सत्या आणि मीरा मोठ्याने बोलतात, पुरे, आता विषयच समाप्त, मला या विषयावर बोलायचंच नाहीये. खरं सांगायचं तर आता हा विषयच बंद करा, लवकरात लवकर हा विषय थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग येतो आणि निरूपा चिडचिड करत असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, कारण या विषयावर वाद घालण्यासारखं काहीच नाही आहे. आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबू देतच. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व समाप्त झालंय. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, एक एक मिनिट, नक्की काय झालंय सांगाल का मला? प्लीज मला नक्की काय झालंय ते सांगा, आमच्यापासून काही लपवू नका. तेव्हा मात्र आजी म्हणते, अगं मीरा तुला माहिती नाही या मुलीने काय केलंय ते. अगं एकदा जर का ऐकलंस ना तर खूपच मोठा धक्का बसेल. तेव्हा मात्र मीराला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. सांकेतिक भाषेमध्ये आजी सर्व काही सांगत असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका अगं असं का वागलीस तू? देविका तुला असं वागून काय मिळालं? देविका तू आईंचा अपमान केलायस ना तुझ्या. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, मी असं काही केलं नाही, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. त्यावेळेला सत्या बोलतो, मी सांगतो ना हिच्याकडे दुसरा पर्याय का नव्हता ते. अगं निरूपा हिने तू तिचं पार्लर गहाण ठेवलंय गहाण, म्हणूनच तर तुझं नाव झाकलेलं आहे, बाकी काही नाही. अगं हिने काय हिच्या बापाकडून वगैरे पैसे आणले नाहीत. तेव्हा मात्र निरूपा हादरते आणि म्हणते, काय देविका हे सर्व खरं आहे? देविका तू माझ्यासाठी तुझं पार्लर गहाण ठेवलंस. तेव्हा लगेच सत्या म्हणतात, घ्या पालत्या घड्यावर पाणी. अगं तुझ्यासाठी का ती पार्लर गहाण ठेवेल? अगं स्वतःचा मान वाढावा, सगळ्यांच्या मनात तिच्याविषयी स्थान निर्माण व्हावं म्हणून तर तिने हे सर्व केलंय. अगं निरूपा तू बावळटच आहेस, बावळट, कधीच सुधारणार नाहीस तू. निरूपा अगं स्वतः जरा विचार कर. तेव्हा मात्र निरूपा बोलते, पुरे, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही अजिबात अजिबात सावरणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर या विषयावर काहीही बोलायचं नाही आहे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या विषयावर मला वाद घालायचाच नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला देविका बोलते, आई प्लीज
समजून घ्या, मला तुमच्याशी या विषयावर बोलायचं आहे.
त्यावेळेला निरूपा बोलते, पण मला तुमच्याशी बोलायचं नाही. आज तू मला तोंडावर पाडलंस. अगं तुझा बाप एवढा श्रीमंत आहे, मग तू असं का वागतेस? अगं तू असं कसं काय वागू शकतेस निरूपा? त्यावेळेला आजी म्हणत असते, अगं निरूपा जरा समजून घे, हिचा बाप जर का श्रीमंत असता तर ही असं वागलीच असती का? निरूपा अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. निरूपा मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर निरूपा मी तुझ्याशी कसं बोलू तेच कळत नाही. अगं ही देविका आहे ना खूपच पोचलेली आहे. नक्कीच तिचा बाप श्रीमंत वगैरे काही नाही. अगं तू त्याला कधी भेटलेस का? तू त्याला कधी भेटली असतीस तर बरं झालं असतं. अगं स्वतःचं पार्लर उघडण्यासाठी ती काही करते, तुझ्याजवळ ना पैसे घेते, ती तिच्या बापाकडून का पैसे घेऊ शकली नाही? अगं इथेच तर आलं, तिचा बाप श्रीमंत वगैरे काही नाही. अगं समजून घेत जा गं बाई, पण तुला मात्र हे कळतच नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा खरोखर सगळं सत्य जाणून घेईल का आणि देविकाचा भूतकाळ तिच्या समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.